तर नमस्कार मंडळी मी सागर रोळे आणि मी आपल्या स्वागतसाठी आलो आहे. तर आपल्यासोबत आहेत आपल्यासोबत आहेत प्रेम जाधव आणि रोहित घुगे.
स्वागत
तर आम्ही चाललो आहे थेट पुढे.
चला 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 सिग्नल
सिग्नल सुटलाय
चला तर आता सध्या सिग्नल सुटलेला आहे.
सुटला.
अय घुग्या गाडीची नंबर प्लेट कुठे आहे?
आम्ही चाललो आहे एक अरे
कोणती नव्यावाल्या
पुढची हा
थांबा.
आतमध्ये ठेवल्यात
अरे ब्लॉक चालले. तर आम्ही चाललो आहे राजवाडी चहा प्यायला. तर चला तुमच्या आम्ही सोबत हे बंद कर. आता डायरेक्ट चहा पिता.
नाही गेल्या
अं, हा तर मग अं, सागर भाऊ पण आपल्या सोबत आज आलते आणि प्रेम भाऊ गाडी चालवतात. तर अं, चला म्हणजे ग्राउंडवरून आलतो पण ग्राउंडला आज कोणी आलं नव्हतं.
ड्रायव्हर ठेवलाय ना इथं
हम्म, थोडाफार इकडे तिकडे हे केलं आणि आता निघालो होतो वापस पुन्हा. तर चला आपण अं, पुढच्या डेस्टिनेशनला गेलो भेटू.
चला आता रोहित रोहित घुगेला झाले.
आणि त्याच्यासाठी पैसे कोण देणार?
त्यासाठी पैसे देणार रोहित घुगे.
हा तर मित्रांनो मग आपण अं, तो चहा प्यायला तर मग प्रेम भाऊ पण होता आपल्यासोबत.
काय बॉय अरे बॉडी फ्लेक्स नको करू माझी
तर बॉडी अरे सॉरी हो फ्लेक्स नव्हता करायचं अं, टाकून ठेवली अरे बघा तर मित्रांनो अशा पद्धतीने आम्ही नंबर प्लेट पण काढून ठेवली ती असं मला सांगायचं नव्हतं पण सांगून गेलं ती माझ्याकडनं चुकी झाली.
अरे नंबर प्लेट कुठे गेली गाडी ए अरे येडा आहे का तू ते नंबर पडली गाडीवरून आता नवीन बनवायला जायचंय.
अरे तुला चिंगम नको ना चिंगम नको
नवीन बनवायला जायचंय हा ती नंबर प्लेट पडून गेली.
नाही मला काहीच नको काहीच नको हा.
उपवास आहे ना तुला
न हा मग तर बघा सागर भाऊ पण ऑर्डर द्यायला चाललाय सध्या मग अं, चला
तुला चिंगम आणायचं आहे का
हा चिंगम पण घेऊन एक चहा सोबत एक चिंगम पण.
हा
तर मित्रांनो मग अशा प्रकारे कॅन्सल केलेलं आहे आणि आपण पुन्हा निघालो आहोत रिटर्न.
काय नाही गाडी
तर काढ गाडी काढा चला.
काढतोय मी कुठं नाही बोल
चला प्रेम माझा गाडी काढतोय. चल.
थांब.
मित्रांनो आपली थोडी हेअरस्टाईल जरा थोडी खराब झालेली आहे. आपण चला सगळं कट करून येणार आहोत. म्हणजे सध्या
ते तुझ्यामुळं
ए मी का बोलू कुठं
बस कट करायचं मग बघा
हा ते ह्याच्या ह्याच्यामुळं हा ह्याच्यामुळं.
बाहेर को यांनी आहे का रे
मित्रांनो ए, यायचं नाही का तुला?
या ह्या या- या दुकानात चल ना या दुकानात चल ना.
ए, तिथं मागे तिथं मागे वरचे
ब्लॉक मध्ये यायचं नाही का तुला
हाय गाईस
पैसे तू घालणार का दोन दोन रुपये मागे तिथं
हा तर चला मग थोडस बघू थोडं जाऊ
माग मागे ना तिथं.
दोन चार रुपये याच्याकडे असले दोन चार रुपये आहे का ऑनलाईन
हा तर मित्रांनो मग आपण अं, चहा वगैरे घेऊन निघालो होतो आपण तिकडं. चहाचा फोटो वगैरे नाही घेतला आपण तिथं.
रुकावट केली एक खेद आहे. काही कारणास्तव आम्हाला चहाचा तुम्हाला दाखवत आला नाही चहा पितानाचा व्हिडिओ. तर आम्ही आता निघालेलो आहे थेट.
कारण तो नाही पिलत नाही चहा. आयला.
काय बोलतो चहा पिलो की अरे आता राजवाडी चहा कोण किसला?
राजवाडे चहाच नसतो.
तर आम्ही चाललोय आता थेट अं, चिंचवड गावात. नाही आम्ही पहिले तर चाललोय आधार कार्ड. आधार कार्डला आम्ही बघतोय स्मार्ट कार्ड फ्री मध्ये आहे ऑफर आहे. तर आम्ही बघतोय फुकटात असल्यावर आम्ही तिथे पहिलं पोहोचतो.
ते ऑफर नाही ना गोष्ट उघडे ठेवलंय
हा तर इलेक्शनमुळे नगरसेवकाला फॉर्म मध्ये आहे ना.
मग तुला असं म्हणायचं की असं एनी वाईज नसते ते.
भ्रष्टाचार करप्शन करप्शन नावाची गोष्ट मी ऐकला आजचा तर करप्शन आजकाल सगळीकडेच आहे.
तुझी इंस्टाग्राम आय डी सांग की मग
पण आमच्या पिंपरी चिंचवडमध्ये थोडं करप्शन जास्तच आहे.
ए तू इंस्टाग्राम आय डी सांग तुझी.
Underscore S A G R X R underscore zero zero underscore ही माझी स्टाईल आहे तर तुम्ही लक्षात ठेवा.
काय
फॉलो द्या फॉलो बॅक.
काय ना मध्ये तानाजी माणूस.
द्या लाईक फॉलो शेअर करत राहा बाय आपण भेटू थोड्या वेळात.